पंजाबराव डख यांचा धडकी भरवणारा अंदाज, जुलैच्या या तारखेपासून ओढे आणि नद्या भरून वाहतील इतका पाऊस पडणार. मित्रांनो, पंजाबराव डखांनी आता एक हवामान अंदाज वर्तवलेला आहे आणि त्यांच्या अंदाजानुसार जुलै महिन्याच्या या या तारखेपासून राज्यातील नद्या आणि नाले भरभरून वाहतील. ही तारीख काय आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये हा पाऊस पडणार आहे, ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तसेच शेतकऱ्यांचा काय नुकसान होणार आहे किंवा काय फायदा होणार आहे हे देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊयात. त्याआधी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये पावसाने उघडीप दिली असून कोकण आणि घाटमाथा परिसर या ठिकाणी मात्र तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता आहे. इतकेच नाही तर धुळे आणि नाशिक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडांसह पावसाची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. राज्याच्या काही भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून खूप पाऊस झाला तर काही भागांमध्ये मात्र अत्यल्प स्वरूपाचा पाऊस झाला आहे. बऱ्याच ठिकाणी पेरण्या पूर्ण झाल्या, परंतु हवा तेवढा पाऊस न झाल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता अगोदरच वाढलेली असताना मात्र पावसाने सध्या उघडीप दिल्यामुळे चिंतेत आणखी भर पडली आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागते की काय अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की चांगला पाऊस आता महाराष्ट्रात कधी हजेरी लावेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज 14 जुलै रोजी ताजा हवामान अंदाज वर्तवला असून त्यानुसार शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळेल असे दिसून येते. चला तर मग आता जाणून घेऊयात की पंजाबराव डख यांनी वर्तवलेला हवामान अंदाज नेमका कशा पद्धतीचा आहे. मित्रांनो, याबाबत सविस्तर वृत्त असे की प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज हवामान अंदाज वर्तवला व त्यामध्ये त्यांनी म्हटले की राज्यामध्ये 14 जुलै ते 15 जुलै हे 2 दिवस बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पडणार आहे, पाऊस पडणार आहे. जिल्हानिहाय पाहिले तर परभणी, लातूर, बीड, धाराशिव, अहिल्यानगर, जालना तसेच छत्रपती संभाजीनगर, सोलापूर आणि इतर जिल्ह्यांसोबतच त्या ठिकाणी देखील विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. हा पाऊस सर्वदूर पडणार नाही, परंतु पिकांना नक्कीच जीवनदान देईल अशा स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे. तसेच राज्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा किंवा जोरदार पाऊस केव्हा येणार याविषयी अंदाज वर्तवताना त्यांनी म्हटले की या सध्या तरी राज्यात जोरदार पाऊस होईल अशी शक्यता वाटत नाही. सध्या तरी असाच भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडेल असे त्यांनी म्हटले. परंतु जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये राज्यात चांगल्या पावसाचे आगमन होणार आहे. या पावसात ओढे, नद्या भरून वाहतील इतक्या जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल असे त्यांनी खास करून नमूद केले. तसेच राज्यात सध्या पूर्व, पश्चिम विदर्भ तसेच दक्षिण व उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी तसेच खानदेश या पट्ट्यात सर्वदूर मोठा पाऊस सध्या तरी नसल्याचे त्यांनी म्हटले. परंतु आज आणि उद्या मात्र बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल असं देखील त्यांनी स्पष्ट केले. त्यानंतर मात्र 18 जुलैपासून राज्यात हवामानात बदल होईल व त्यानंतर नांदेड, लातूर, अक्कलकोट, सोलापूर, उदगीर या पट्ट्यांमध्ये मात्र अजूनपर्यंत चांगला पाऊस झालेला नाही. परंतु 18 जुलैनंतर नांदेड, धर्माबाद तसेच बिलोली, नायगाव, जळकोट, अक्कलकोट या भागात मात्र चांगला पाऊस राहील असा हवामानाचा अंदाज यांनी वर्तवलेला आहे.
कारण 18 जुलैनंतर तामिळनाडू तसेच आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार असल्याचे त्या राज्यांच्या सीमेलगत असलेल्या जिल्ह्यांमध्ये देखील चांगला पाऊस पडेल असे भाकीत त्यांनी वर्तवले. 22 जुलैनंतर मात्र पावसाला पोषक वातावरण तयार होईल व त्यानंतर 27 आणि 28 आणि 29 जुलैला संपूर्ण राज्यात सर्वदूर जोरदार आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस येईल असा महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांना दिलासादायक अंदाज त्यांनी वर्तवला. म्हणजेच एकंदरीत पाहता जुलैच्या शेवटच्या आठवड्यात संपूर्ण राज्यांमध्ये चांगला पाऊस कोसळेल असे पंजाबराव डख यांच्या अंदाजावरून आपल्याला पाहायला दिसून येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता दिलेल्या तारखांमध्ये या जुलै महिन्यामध्ये मुसळधार पावसाचा त्यांनी अंदाज सांगितलेला आहे आणि याच्यामध्ये कशा प्रकारे शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो, ज्या शेतकऱ्यांची अजून पण पेरणी झालेली नाही काही जिल्ह्यांमध्ये त्यांच्या देखील फायदा होऊ शकतो, परंतु काही जिल्ह्यांमध्ये जर हा पाऊस झाला तर ज्या शेतकऱ्यांची पेरणी झालेली आहे त्यांना हा एक नुकसानदायकसुद्धा जो आहे पाऊस ठरू शकतो. तर अपेक्षा करतो ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या पेरणीला किती दिवस झाले किंवा पेरणी तुमची झाली नाही तरी ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण परत भेटूयात काही असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.